सर्व पत्रकार बंधीच स्वागत आत्ताच आम्ही सन्मान्य आयुक्तांना आमचं निवेदन दिलेलं आहे आणि हे जे आम्ही निवेदन दिलेलं आहे याच्यामध्ये स्वरूपात आम्ही हे निवेदन दिलेलं आहे म्हणजे याच्यामध्ये प्रामुख्याने आमच्या गावातील जी जनता आहे ग्रामस्थ आहे त्यांच्या माध्यमातून हे आज आम्ही एक प्रतिनिधिक स्वरूपाचं आंदोलन केलेलं आहे ही एक आजची सुरुवात आहे म्हणजे जी मैदाना टिकण्याची भूमिका आहे सुरुवातीला सिडको आणि त्याच्यानंतर महानगरपालिका यांच्या मात्र वेळोवेळी जो आमच्या ग्रामस्थ अन्याय होत आलेला आहे आणि आता जी शेवटचा कंठाशी आलेला आहे म्हणजे आता याच्याकडे पर्याय नाही राहिला आमच्या ग्रामस्थाला श्वास घ्यायला देखील जागा ठेवलेली नाही आणि ज्या जागा आम्ही स्वतःच्या पैशाने स्वतःच्या खर्चाने आरक्षित केलेले मैदाना टिकवले आणि त्या जागा लगेचच यांच्या निदर्शना देतात आणि तिथे प्लॉटिंग केलं जातं त्यामुळे आम्ही विस्थापित करण्याचे धोरण हे सिडको आणि महानगरपालिका यांच्या माध्यमातून जे चाललेलं आहे याचा पूर्णपणे आम्ही बत्तीस गावांच्या वतीने सर्व ग्रामस्थांच्या वतीने आणि शहरी यांच्या वतीने विस्ताप करीत आहोत हे सांगताना मैदान दिले कुठे मैदान दिले शहरी लोकां तरी सांगा या वस्त्रात जे आपण वसवले त्यांना छोटे खाणे तुम्ही मैदान दिले तिथे आपण गेलो तर तिथले लोक बांधतात मग ग्रामस्थ ज्यांच्या जीवन हे एवढी वास्तू सिडको इथे उभारली सर्व मिळालेलं आहे त्यांना काय यांना त्यांच्या हक्कासाठी भांडावं लागतं ही खेदायची गोष्ट आहे म्हणजे ही वेळ यायलाच नाही पाहिजे तुम्ही सुरुवातीला पावणे नऊ टक्के जागा आम्हाला साडेबारा टक्के दिली परत आणि साडेचार पावणे चार टक्के ठेवलेली आहे काय सांगितलं आम्हाला मैदाना देऊ मैदान देऊ सांगितलं आम्ही पण कुठे मैदान दिलीत आम्हाला सुविधा कुठल्या दिल्या शाळा नाही दिल्या कॉलेजेस नाही दिले हॉस्पिटल काय दिले तुम्ही एक महापालिकेचं हॉस्पिटल आहे परंतु तिथे मारामारी होते म्हणजे ज्या सुविधांपासून आम्हाला स्थानिकांना वंचित ठेवतात आणि भांडायला लागत जर तर आम्ही तुम्हाला जागा दिल्या नसेल तर ही डेव्हलपमेंट झालीच नसती आता ही जागा जे आम्ही आपल्या पालिकेचे मागे जे ग्राउंड तयार केलेले आहे पंधरा वर्षापूर्वी जवळजवळ तिथे दहा हजार गाड्या आम्ही टाकलेल्या आहेत खड्डा होता आणि एकोणीशे सत्तर सालकी सिडकोनी ही जागा ग्रीन झोन म्हणून डिक्लेअर केलेली आहे त्यावेळी जेव्हा सिडको आली तेव्हा आणि त्याच्यानंतर ती सीआर जेड वन आणि सीआर जेड टू अशी बाधित जागा आहे आणि प्रपोज जागेतून मेट्रो देखील जाणार आहे मग कुठल्या यांनी पालिकेने जागा ती सेडकोकडून विकत घेतली खरंतरी जागा आठ एका साडेआठ आठ हजारात फुकट मिळायला पाहिजे होती तुम्ही एकोणसत्तर कोटी आमचे हक्काचे पैसे नाहक सिडकोला दिले सिडको ही हुशार आहे सिडकोनी जी कोण गिरा ऐकणार त्या जागेला काहीच जाग कन्स्ट्रक्शन होणार नाही ती जागा तुम्ही पालिकेच्या माथी मारलेली आहे आणि पालिकेचे अधिकारी अधिकारी आय अधिकारी तुम्ही बसलेला तुम्ही घेताना साधा विचार करा ना कुठली जागा तुम्ही घेताय ही जागा घेताना आज दहा एनजीओ उभे राहतील उद्या आम्ही सुद्धा जाऊ करतात की कुठल्या पद्धतीने तुम्ही उल्लंघन करता इथं तुम्ही बांधकामच करू शकत नाही आणि हॉस्पिटलला मेडिकल कॉन्सन नॉम्स नुसार कमीत कमी वीस एकर जागा पाहिजे तर तुम्ही साडेआठ एकर मध्ये तुमचं हॉस्पिटल होणार तिथे कॉलेज होणार त्यांना एक तुम्हाला ग्राउंड लागतं कसं तुम्हाला शक्य आहे म्हणजे दिखावा करण्याकरता हे तुम्ही करत असाल तर याचा आम्ही पूर्णपणे शंभर टक्के निषेध करतो अरे दिखाव्यासाठी तुम्ही जनतेला स्टेशनला धरता तुम्हाला दिखावा करायचा कुठेतरी फीत पण काहीतरी करा ना हे आम्ही हक्काने ठेवलेलं आहे इथे रोज सकाळी लहान मुलं खेळतात सकाळी पोलीस अधिकारी व्यायामाला येतात दुपारी यंग जनरेशन खेळतात भारताचे उद्योग खेळाडू जेणे रॉड्रिक्स सारखी इथे नेट प्रॅक्टिस ला या मैदानावर होते आणि हे सगळे विनामूल्य आम्ही देतोय फोर्टी प्लसच्या माध्यमातून मग हे सर्व चांगलं करत असताना आणि हे मैदान टिकव हीच आमची जास्त मागणी आहे आणि याच्यासाठी आम्हाला संघर्ष करावा लागतो ही मोठी शर्मेची गोष्ट आहे पालिकेच्या दृष्टिकोनातून अशी वेळ पुन्हा येऊ नये असं जर आयुक्तांना वाटत असेल तर या आमच्या मागणीचा आणि भविष्यामध्ये मैदाना सर्व गावात आम्ही जी तयार केली ती आमची कायमस्वरूप टिकावी ही आमची मागणी आहे आणि ती ग्राउंड जर आम्हाला दिलेली नाही ही सुरुवात आहे आम्ही यापुढे भविष्यात अमोर उपोषण करू आणि त्याच्या पुढे लागलं तरी त्याचा वातावरणामध्ये जर हिंसक वळण लागलं तर त्याला पूर्णपणे जबाबदार पालिका आणि सिडको प्रशासन आहे आमची जबाबदारी नसेल कारण आम्ही तुम्हाला शांतपणे आलो आहे अजूनही तुम्हाला शांतपणे भेटू आणि आमच्या जे आत्ताच्या मागण्या आहेत ते आपण पूर्ण कराव्यात अशी आमच्या या फोटी प्लेसच्या माध्यमातून हात जोडून आमची सर्व प्रशासनाला विनंती आहे भविष्यात आमच्यावर बेमुदत उपोषण किंवा आम्ही आत्मदहन आणि याच्या पुढे जाऊन आता आम्ही एवढी पण सांगू शकतो की प्रशासन आणि हे पाक्षिक लोक देखील जर आमचा केला नसेल जरांगे पाटल्या सारखं आम्ही यांना इलेक्शन मध्ये पण त्यांची जागा दाखवून देऊ कारण आगरी कोळी बत्तीस गावांची शक्ती मोठी आहे आता विधानसभेचं इलेक्शन येते पालिकेचं इलेक्शन येते आम्ही एक हाती या प्रशासनाच्या आणि राज्यकर्त्यांच्या विरोधात याचा निषेध म्हणून मतदान करू शकतो परंतु त्यांना आम्ही अत्या धोक्याची घंटा आहे वेळीच आपण सावध व्हा आणि आमच्या ग्रामस्थांना न्याय द्या हीच आमची मागणी आहे असा आम्हाला जाणीवपूर्वक वाटत